मित्रांनो, शनी हा कुंभ राशीच्या धनभावातून गोचर करत आहे आणि तिथं तो वक्री झालेला आहे. तेव्हा त्याचा प्रवास, परिणाम व प्रवासातील दृष्टी याचे फळ काय असेल, ही चर्चा आपण आज संपूर्णपणे या व्हिडिओमधून करूया. त्याचबरोबर ह्या चर्चेमध्ये आपण थोडा व्यावहारिक दृष्टिकोन पण घेतलेला आहे. कुंभ राशीचं मित्रांनो धनस्थान जे आहे तेच म्हणजे मीन रास असते. शनी तुमच्या धनभावातून गोचर करत आहे, पण अजून तो तुम्हाला सोडून गेलेला नाहीये, कारण की तो आता मीन राशीमध्ये आहे. तुमचा धनभाव आणि तो त्या धनभावापासून मागे मागे फिरत जातोय, म्हणजे वक्री झालेला आहे. म्हणजेच तो तुम्हाला अजून एक शेवटची शिकवण द्यायला परत आलेला आहे ना. मित्रांनो, कुंभ राशीत शनीने गेल्या अडीच वर्षात तुम्हाला तपासलं, थांबवलं आणि बदलायला लावलं बरं का. ही गोष्ट सर्व कुंभ राशीच्या व्यक्तींना मान्य असावी. आणि आता शनी मीन राशीत गेला, धनभावात गेला आणि तिथं वक्री झाला, मग ह्याचा कुटुंब आणि वाणी ह्या दोन गोष्टीवरती प्रभाव पडेल आणि तिथं तुमची थोडी परीक्षा होईल. म्हणजे तो काही पूर्ण न झालेल्या कर्माचं बरं रिव्हिजन म्हणून एक टेस्ट घेईल तुमची. काय शिकवेल तुम्हाला मग? तुमचं आर्थिक नियोजन कसं ठेवा शिकवेल, किती नाही तर कसा खर्च करायचा असतो हे तुम्हाला तो शिकवून जाईल. त्यामुळे तुम्ही अनावश्यक खर्चसुद्धा टाळला पाहिजे. जुनी देणी, कर्ज, गुंतवणूक याचा हिशोबही तुमचा मांडला जाईल बरं का. वक्री शनी मित्रांनो पैशाची संधी देतो, पण तो तपासूनच देत असतो. लॉटरीसारखा पैसा नाही मिळणार बरं का, पण मेहनतीचं फळ जरूर देईल तो, थोडासा उशीर करून देतो. तो शनी तुम्हाला <laughs> विचारतोय बरं का, तू मिळवलेलं टिकवलं आहेस का? विचारा हा प्रश्न तुम्हाला. शब्द हे कर्माहून तीव्र असतात बरं का, त्यामुळे ते जपून <laughs> वापरावे लागतात. बोलताना शहाणपण आणि संयम लागेल, कारण की वाणीस्थानातून शनी महाराज वक्री आहेत. तुमचं बोलणं तुम्हाला वरही नेऊ शकतं किंवा चूक केल्यास ते फसवूही शकतं. वैयक्तिक संबंधांमध्ये मौनाचं सामर्थ्य तुम्हाला शनी शिकवेल बघा. वचने की दरिद्रता, तोंडाने बोलताना का कंजूसपणा करायचा? पण वक्री शनी काय म्हणतो, योग्य शब्द हवेत, नुसतं बोलून नव्हे तर विचार करून तुम्ही बोला. हे वक्री शनीचं आता तत्व कुंभ राशीसाठी लागू असेल.
कुटुंबातील जबाबदाऱ्या काळजीपूर्वक हाताळाव्या लागतात. जुनी नाती असेल किंवा नवीन तुमच्यावर पडलेली जबाबदारी असेल, कर्तव्य असेल, ते करावं लागतं. कुटुंबातील अडचणी, पूर्वीचे प्रश्न पुन्हा समोर येतील बरं का. त्याच्यावरती तुम्ही अगदी सौम्यपणे मार्ग काढायला पाहिजे. वृद्ध आई वडिलांबाबतीत जबाबदारी पण वाढते. घरातल्या बोलण्यावरून गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा, गैरसमज होऊ देऊ नका. तुमच्या कुटुंबासाठी थोडा वेळ द्या ना. शब्द नाही, वेळ द्या म्हणतो मी. शब्दांची गरज नाही, पैशाची पण गरज नाही, फक्त वेळेची गरज आहे. ह्या मित्रांनो वक्री शनीच्या तीन दृष्टी असतील बरं का, आणि त्याची एक दृष्टी जी आहे ती पडलेली आहे चतुर्थ स्थानावरती. म्हणजे तिथं घरामध्ये दोरावा, मालमत्तेची अडचण किंवा थोडे आई बाबतीत काळजी वाटू शकते. घरगुती वातावरण थोडं शांत राहिलं पाहिजे, अन्यथा मग तणाव वाढत जातो. ह्या शनीची मित्रांनो सातवी दृष्टी जी आहे ना ती तुमच्या राशीच्या अष्टम भावावर आलेली आहे. गूढ गोष्टी उफाळून येतील बरं का. मानसिक अस्थिरता, जुने भय किंवा नातेसंबंधातील अविश्वास थोडा वाढत जात असतो. या बाबतीत मी तुम्हाला उपाय सांगेल शेवटी. आणि ह्या मित्रांनो दहावी दृष्टी जी आहे ती लाभस्थानावर आलेली आहे. म्हणजे मित्रमंडळी, तुमचे ग्रुप्स असतील किंवा काही तुम्हाला येणाऱ्या भेटवस्तू असतील, ह्याच्यावर ह्या वक्री शनीचा प्रभाव पडतो आणि तो ह्या सर्व गोष्टींमध्ये विलंब करतो. शनी वक्री झाल्यावर तो आपल्या कर्मात, पैशात, कुटुंबात आणि बोलण्यात गडबड झालेल्या गोष्टी पुन्हा तुम्हाला समजावून देतोय. म्हणजे काय वर? म्हणजे हे संकट नाही, ही सुधारणा आहे. तुम्ही ठाम राहिलात तर शनी तुम्हाला स्थिर करेल बरं का. सत्यासाठी असावा आणि तुझा पैसा जो आहे ना तो योग्य मार्गावरती वाहावा. लक्षात घ्या ही म्हण. शनी वक्री मीन राशीत झालेला आहे ना, तो कुंभ राशीसमोर आता स्वतःच्या मूल्यांची परीक्षा घेईल, म्हणजे तत्व, तुमचे प्रिन्सिपल्स तो तपासेल. आता स्वतःवरती विश्वास ठेवण्याची वेळ आहे बरं का. पण हा विश्वास शनीच्या कठोर पाठशाळेतून घडलेला हवा, कारण की दोन हजार पंचवीसमध्ये शनी वक्री एकशे एकोणचाळीस दिवसांसाठी झालेला आहे आणि तुमच्या मागच्या राशीत झालेला आहे. शनी म्हणजे मित्रांनो नियतीचा शिक्षक आहे, कर्माच्या रक्षणकर्ता आणि परीक्षेची कुंजी आहे. तो आता मीन राशीत वक्री झाल्यामुळे कुंभ राशीसाठी ही वेळ आहे शांततेने झाकलेली उलथापालथ अनुभवण्याची.
तुमच्या राशीचा स्वामीच जेव्हा मागे फिरतो म्हणजे वक्री होतो ना, तेव्हा बाहेर गोंधळ दिसत नाही, पण आत खोल काहीतरी सतत हालत असतं. ते तुम्हाला समजलं पाहिजे आणि शांत राहण्याचा सरावही केला पाहिजे. व्यावहारिक दृष्टिकोनातून जर विचार केला ना मित्रांनो, कुंभ राशीचे जे नोकरदार वर्ग असतील ना, त्यांच्यावर थोडा अचानक वर्कलोड वाढू शकतो. ऑफिसमध्ये अचानक मोठी जबाबदारीही मिळू शकते बरं का. त्यातून तुम्हाला प्रमोशनच्या वगैरे संधी येतात किंवा जॉबमध्ये चेंजेस होण्याचे योगही तयार होतात आणि ते अचानक होतात. आणि दुसरं एक असं होतं की तो जॉब मिळण्यामध्ये थोडासा विलंबही होऊ शकतो. कधी कधी काय होतं, कंपन्यांचे ऑफर लेटर येण्यामध्ये वेळ लागतो आणि आपल्या मनामध्ये एक शंका तयार होते की हे मिळेल का नाही, पण मिळतं ते. तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रामाणिक प्रयत्न करणं आवश्यक असतं. व्यावसायिक जे असतात ते व्यावसायिकांच्या चलनांमध्ये थोडे अडथळे येतील. काही मोठी चलनं असतील बाजारामध्ये अडकलेली, ती सुटण्यासाठी थोडा वेळ लागतो. कारण की हा शनी जो आहे ना मित्रांनो, तुमच्या धनभावातून गोचर करतोय. त्यामुळे जे काही धन तुम्हाला दुसऱ्यांकडून मिळायचं आहे त्याच्यामध्ये थोडा विलंब होऊ शकतो. परदेशातून असेल किंवा आपल्याच देशातून असेल, काही तुम्हाला ऑर्डर्स मिळणार असतील कामाच्या, त्याच्यामध्ये थोडा फेरबदल होऊ शकतो, फेरफार होऊ शकते किंवा त्या ऑर्डरचे जे काही स्वरूप असतं त्याच्यामध्ये पण थोडी सुधारणा होऊ शकते आणि त्या ऑर्डर रिफॉर्म म्हणजे नव्याने पुन्हा दिल्या जाऊ शकतात. मग तिथं तुम्ही दिलेले काही पैसे असतील, काही ठरलेले अमाऊंट असेल, त्याच्यामध्ये पण चेंज होतो आणि ह्या गोष्टी होण्यामध्ये थोडा विलंब होत असतो. फक्त इथं तुम्ही निराश न होता सकारात्मकपणे आपले आपले काम करत राहायचे आहे. हेच सूत्र सध्या कुंभ राशीसाठी मित्रांनो उत्तमपणे लागू होईल की जे त्यांना पुढच्या काळामध्ये यश देणारे असेल. कुंभ राशीचा मित्रांनो बराच संघर्ष आपण सर्वांनी पाहिलेला आहे. मी कमेंटसारख्या वाचत असतो, प्रत्येक व्यक्तीच्या कमेंटचं मी बारकाईने निरीक्षण करतो. थोडाच काळ आहे मित्रांनो, मध्ये शुक्राचं गोचर झालेलं आहे, पुढं रवीचंही गोचर येईल. गुरुचं गोचर तर तुमच्यासाठी चांगलं आहेच. त्यामुळे काय होतं, जरी अशा काही एखाद्या त्रास देणाऱ्या ग्रहांचं गोचर असेल तर ते कुठं ना कुठंतरी संतुलित होऊन जातं. तर तसंच हे गोचर आपण समजू शकता. त्यामुळे बाकीचे तीन गुरु, शुक्र, रवी हे ग्रह तुमच्यासाठी लाभदायक आहेत. यशाची वाट काहीशी संत होईल, पण तुम्ही त्यासाठी पक्के तयार होताल, कारण की बाकीचे तीन ग्रह तुम्हाला मदत करत राहतील. शनी काय म्हणतो आहे मित्रांनो, आधी तयार हो मग यश माग ना. तयारीच नाही तर यश कसं मागतो बाळा. मग यासाठी मित्रांनो उपाय काय असतील, तुम्ही शनी मंत्राचा जाप करू शकता, गरिबांना अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. एखाद्या अंधशाळेमध्ये किंवा अपंगांच्या शाळेमध्ये तुम्ही पुस्तकं आणि वह्यांचे वाटप करू शकता. यातून तुम्हाला शनीचं बळ आणि परमात्म्याची कृपाही मिळेल.
हे फार साध्या, सोपे आणि चांगलं काम करणारे उपाय आहेत. आध्यात्मिक आणि धार्मिक उपाय म्हटलं तर मग हनुमान चालिसा हा एक उत्तम उपाय मी सर्वांना सुचवत असतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.